कुस्ती होत नसती तर उठवायची आणि लावायची.
तो अधिकार पंचाकडे असतोय. खालच्याला निघून जाता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही. ही पोझिशन असेल तर कुस्ती उठवून लावण्याचा अधिकार पंचाकडे असतोय. 100 रुपयाचे सगळे पैलवान कपडे काढा, चालू करा, नंबर फक्त सांगत चला. हा 23 नंबर कुस्ती चालू होते. पैलवान प्रणव गायकवाड विरुद्ध पैलवान सोहम काळे. कुस्तीला सुरुवात. इकडं झोळी, झोळी नावाची पकड, झोळी बांधलेली आहे.
दुसरा तुला दुसरा डाव नाही का पवार? ती तुला पडना, पायानं पाय वडायला येईना.
नाही झाली.
हा झाली.
शाबास. सुभाष मार्कड वाजताचा पट्टा इकडं काठीचा पैलवान विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. इंदापूर तालुक्यातली काठी. विराज लय डाव आहेत पुढं. कुस्ती का 53 नंबर कुस्ती चालू करा. कुस्ती नाव पुकारतो. कुस्ती लागते पवन सुरोसे हात वरती कर विरुद्ध ओम सरगर ठीक करा. हा बोला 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 की मला आवाज. शबास. अतिशय तगडी कुस्ती, जोडी जोड तोडीस तोड अशी कुस्ती चालू आहे. संदीप डॉक्टर त्या कुस्तीसाठी तिकडं पंच आहेत. विराज मगर निमगावचा आहे आणि शंभू करे फोन शिरसचा आहे, तेवढा चिवट आहे. जंजेवाडीचा इकडे विजय झाला. तू कुठला रे बाळा? शाबास शाबास, बरं झालं. एका दगडात दोन पक्षी. एक जण कळला काय म्हणला. एकनाथ मार्कड वस्ताचा दोन पट्टा संकट विजय झाला. सूरज पालवे शौर्य बोडरे कुस्तीला सुरुवात झालेली आहे. कुस्ती चालू झालेली आहे. सूरज आणि शौर्य डाव आणि प्रतिडाव चालू झालेली आहे. तगड्या कुस्त्या.
बरोबर आहे.
महादेव ठोरे वसाचा पट्टा इकडे विजय झाला.
हा, झाले आता.
गोरख पवार वस्तादचा पट्टा. बऱ्याच वेळ चाललेल्या कुस्तीमध्ये viraj Pawar विजय झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये kusti 8 नंबरची चालू झाली. विराज.